तर बऱ्याच दिवसाच्या नंतर आज या जिल्हा परिषद जोगदरा वस्ती शाळेला भेट देण्याचा योग आला आणि योग असा की आज जिल्हा परिषद शाळेला अ, मुलांना ड्रेस वाटप या ठिकाणी करण्यात आली आणि सरांचा मला फोन आला की भुजंग, तुम्ही बऱ्याच दिवसापासून आमच्या शाळेला भेट दिली नाही, तर आज तुमच्या हस्ते या मुलांना या ठिकाणी ड्रेस ड्रेस वाटप करण्यासाठी तुम्ही या ठिकाणी यावे. तर आज आम्ही या जोगदरा वस्ती शाळेतील मुलांना ड्रेस वाटप अ, एक अ, शासकीय ड्रेस अ, वाटप या ठिकाणी माझ्या हस्ते करण्यात आली. त्याबद्दल मी जोगदरा वस्ती शाळेचे मुख्याध्यापक गणेश पवार सर यांचं मनपूर्वक धन्यवाद व्यक्त करतो. आणि आज या जोगदरा वस्ती शाळेत आलो असता तर खरंच एक मन प्रसन्न होतं, कारण आमच्या मोठ्या बंधूचे असो किंवा माझे मुलं असो, पण आमच्या सर्व परिवारांचं मुलांचं शिक्षण या जोगदरा वस्ती शाळेमध्ये गेलेलं आहे. तर आज या शाळेमध्ये सर्वविषयी बोलणं झाल्यास म्हणजे आतापर्यंत अशी कोणतीच कंप्लेंट आम्ही या ठिकाणी सरांच्या बाबतीत घेऊन आलो नाही किंवा शाळेच्या बाबतीत या ठिकाणी घेऊन आलो नाही. एक चांगल्या प्रकारचं शिक्षण या शाळेमध्ये आमच्या मुलांना या ठिकाणी मिळालेलं आहे. आणि बरेच लोक म्हणतात की भुजंग, तुमचे मुलं प्रायव्हेट शाळेमध्ये टाकायला पाहिजे, पण मित्रांनो, प्रायव्हेट शाळेपेक्षा या जोगदरा वस्ती शाळेमध्ये एकदम चांगल्या प्रकारचं शिक्षण या सरांच्या माध्यमातून दिलं जातं. तर मी आपल्या या अ, जोगदरा वस्ती शाळेतील अ, जे आजूबाजू परिसर आहे, चिंचोली गाव असो, अ, द- आपल्या जोगदरा असो, तर मी या सर्वांना एक विनंती करतो की आपल्या मुलांना शिक्षणासाठी या जोगदरा वस्ती शाळेमध्येच टाकावे. चांगलं उत्कृष्ट पद्धतीचं शिक्षण या शाळेमध्ये दिलं जातं. आणि सर, तुम्ही आज आम्हाला एक शासकीय अ, ड्रेस या ठिकाणी आमच्या हस्ते वाटप केली, त्याबद्दल तुमचे खरंच मनपूर्वक धन्यवाद. आणि एक अ, बोलू न बोलू हा विषय, पण मला वाटतं सरांची या आठ पंधरा दिवसामध्ये बदली होण्याची शक्यता आहे. तर एक थोडं म्हणजे अंतकरण जड तर या ठिकाणी होणारच आहे, पण मी सरांना या ठिकाणी रिक्वेस्टही केली की सर, बदली कॅन्सल करता येणार नाही का? पण सरांचं म्हणणं पडलं की मला या शाळेमध्ये तेवीस वर्ष झाले आणि शासकीय नियमानुसार बदली ही करावीच लागते. तर आज आम्ही त्यांच्या या शब्दाला म- म्हणजे एक थोडं ऐकून वाईटच वाटलं, पण तरी ज्यावेळेस त्यांचा अ, बदली त्या ठिकाणी होईल, ते एक निरोप समारंभाचा कार्यक्रम एक चांगल्या प्रकारे इथे ठेवण्यात येणार आहे. पण तरी आज या शाळेत येण्याचा योग आला, सरांनी आम्हाला या ठिकाणी बोलवलं आणि जो मान सन्मान दिला त्याबद्दल मी सरांचा या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद व्यक्त करतो. धन्यवाद.